नमस्कार श्रोते हो. गेल्या 90 वर्षांच्या प्रवासात आपल्या आकाशवाणी या माध्यमाने हजारो लाखो श्रोत्यांना आपल्या लहरींमध्ये सामावून घेतलं, अगदी आपलंसं केलं. पण या समुद्रात काही मोती असे आहेत जे दशकानुदशके या माध्यमाशी घट्ट जोडलेले आहेत. आकाशवाणीशी असलेलं त्यांचं मैत्र, त्यांचं अतूट नातं हे वेळेच्या कसोटीवर खरं ठरलेलं आहे. आणि रेडिओ श्रोता दिवसाच्या निमित्ताने आज आपल्या स्टुडिओत अशाच एका मान्यवर श्रोत्यांशी आपण प्रत्यक्ष संवाद साधणार आहोत, जे गेली 50 वर्ष आकाशवाणीशी जोडलेले आहेत, आकाशवाणी ऐकत आहेत. आज त्यांच्या आठवणींचा पेटारा उघडून त्या जुन्या सुवासिक दिवसांचा सुगंध आपण अनुभवणार आहोत आणि त्यांच्या अनुभवातून जाणून घेणार आहोत आकाशवाणीचं खरं महत्त्व काय आहे, श्रोता आणि आकाशवाणीचं नातं किती घट्ट असू शकतं याविषयी. स्वागत करूया गेली 5 दशकं आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनवून आकाशवाणी ऐकणारे श्रीयुत विवेक नेवाळकर सरांचं. सर नमस्कार.
नमस्कार.
आमच्या स्टुडिओमध्ये सर्वप्रथम आपलं मनापासून स्वागत आहे आणि राष्ट्रीय श्रोता दिवसाच्या तुम्हाला मनभरून शुभेच्छा. आपण इतक्या वर्षापासून आकाशवाणीशी नातं जोडलं आहे, त्यामुळे खरं सांगायचं तर आज आपण आमचे पाहुणे नाही आहात, तर आमच्या आकाशवाणी परिवाराचे एक सदस्य आहात. तर आपलं पूर्ण नाव आणि आपण सध्या कुठे राहता, काय करता हे सांगून आकाशवाणीच्या तुमच्या सहप्रवासाबद्दल थोडक्यात श्रोत्यांना जाणून घ्यायला आवडेल.
सर्व रसिक श्रोत्यांना, आकाशवाणीला आणि आकाशवाणी सिंधुदुर्गनगरी परिवाराला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर आज इथे आल्यानंतर मला फार बरं वाटलं. माझ्या परिवारामध्ये, माझ्या घरामध्ये मला आल्यासारखं वाटलं. माझं नाव विवेकानंद कमलाकांत सामंत नेवाळकर, पण माझ्या कार्यक्षेत्रामध्ये मी विवेक नेवाळकर या नावानेच परिचित आहे. कट्टा येथे मी राहतो, त्या ठिकाणी माझा व्यवसाय आहे. महाविद्यालयापासून मी पत्रकारितेला सुरुवात केली.
अच्छा.
पत्रकारिता करत असताना माझा अनेक व्यक्तींशी संपर्क आला. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक चळवळीमध्ये माझा सहभाग आला आणि या निमित्ताने समाजामध्ये सार्वजनिक ठिकाणी वावरत असताना मला आकाशवाणीची साथ मिळाली. आकाशवाणीचे कार्यक्रम ऐकता ऐकता शब्दसंपत्ती वाढली, विचारमंथन झालं आणि माझा प्रवास हा आकाशवाणीसोबतच राहिला.
जसं तुम्ही सांगितलं की तुमचा सहप्रवास गेली 50 वर्ष तुम्ही आकाशवाणीशी जोडलेले आहात. आकाशवाणी या माध्यमाचा आत्मा म्हणजे श्रोता. गेली 90 वर्ष या आकाशवाणीनं या श्रोत्यांना आपलंसं केलं, त्यांच्या भावना, आवडीनिवडी, अपेक्षा जाणून घेण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्न केला. आपण सुद्धा अशाच अनेक आठवणींचा साक्षीदार आहात. तर श्रोता म्हणून आकाशवाणीशी तुमचं नातं जडत गेलं, असा कोणता अनुभव तुम्हाला आजही आठवतो आणि मनाला भिडतो?
मी 8 वर्षांचा होतो. मला वाटतं 14 डिसेंबर 1977 हा दिवस असावा.
महाराष्ट्राचे आधुनिक वाल्मिकी गदिमा यांचं निधन झालं होतं आणि आपल्याला माहितीच आहे की आकाशवाणी आणि गदिमा यांचं अतूट नातं आहे. ही जी घट्ट वीण आहे ती कधीही न सुटणारी. गदिमा आणि आकाशवाणी असं जे घट्ट नातं आहे, आधुनिक वाल्मिकींचं जाणं हे महाराष्ट्राला आणि सर्व आकाशवाणी परिवारालाही दुःखद घटना होती. त्या दिवशी पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दैवजात दुःखे बरता हे गीत आकाशवाणीवरती सुरू होतं. मला त्याचा अर्थ कळत नव्हता, पण त्याच्या भावना, हृदयाच्या स्पंदनं मला कुठेतरी ती जाणवत होती. आईने मला ते सगळं सांगितलं की गदिमांचं निधन झालं आहे आणि गीतरामायण लागलं आहे. मग गदिमा कोण, गीतरामायण काय, हे सगळं मी जाणत जाणत त्या रेडिओशी माझं जे मंथरलेले दिवस होते आणि मला तिथे हा प्रसंग आठवतो. त्या ठिकाणी रेडिओवरती ते लागलेलं गाणं ऐकल्यानंतर त्या क्षणापासून मी रेडिओशी जोडलं गेलो आणि ती जादुई पेटी मला तिथे आवडली. त्यापासून आज तागायत या पेटीशी माझं नातं जोडलं. मी त्याला जादुई पेटी का म्हटलं, कारण लहान असताना मी 8 वर्षांचा होतो. हा रेडिओ म्हणजे काय, त्या रेडिओत माणसं असतात का, ती बसलेली असतात का, त्यांचा आवाज कुठून येतो, कुतूहल होतं. खरं तर 1975मध्ये आमच्या घरी टेलिफोन आला होता. त्या टेलिफोनचा आवाज वायरमधून येतो, मग हा रेडिओतला आवाज कुठून येतो, हे सगळंच कुतूहल होतं. आजसारखी काही माध्यमं नव्हती, ते सांगण्यासारखं पुस्तकं नव्हती. कुतूहल कुठेतरी मला पुढे घेऊन गेलं आणि ह्या जादुई पेटीचं आकर्षण तिथेच झालं.
तुम्ही घटना सांगितलीत की गदिमांचं पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, म्हणजे जीवनाचं तत्वज्ञान सांगणारं गाणं ऐकत ऐकतच तुमचा रेडिओचा प्रवास सुरू झालाय. घरात रेडिओ ठेवायची बैठक व्यवस्था तेव्हा कुठे असायची, तुम्हाला आठवतंय का?
हो, आठवतं. बाजारपेठेतलं माझं घर होतं, कौलारू घर होतं आणि एका खांबावरती जेव्हा आपण एखादा बॉक्स वगैरे करतो तसं विराजमान केलेला होता. गणपतीला आपण जसं आसन देतो तसं एखाद्या बॉक्समध्ये रेडिओ विराजमान केलेला होता. मोठा असायचा तो रेडिओ आणि तो रेडिओ चालू करण्यापूर्वी एक 5 मिनटं, आपल्याला जर 7 वाजता कार्यक्रम ऐकायचा असेल तर तो 5 मिनटं अगोदर चालू करावा. तो गरम झाल्यानंतर अधिक सुस्पष्ट ऐकायला यायचा. असं जुन्या पद्धतीचा मोठा रेडिओ असायचा. त्याला एक वायर होती आणि ती वायर एक्स्ट्रा जादा स्पीकर घेऊन तो दुसऱ्या खोलीमध्ये लावला होता की तिथे घरात काम करणाऱ्यांना पण ते ऐकता यावं असा मोठा रेडिओ होता. आणि कदाचित आत्ता हसू येतं आपल्याला, पण त्याला एक एरियल होती आणि ती एरियल बाहेर न्यायची, एखाद्या काठीला लावायची सुस्पष्ट ऐकायला येण्यासाठी. असं ते सगळं दिव्य असायचं. आणि रेडिओ म्हणजे फार मोठं हे असायचं की आम्ही रेडिओ लावला, रेडिओचं ते बटन फिरवत असताना ट्यून ज्याला आपण म्हणतो, की रेडिओचं आपण ट्यून करायचं, तर ते ट्यून करणंसुद्धा फार महत्त्वाचं होतं. त्याला 4-5 बटणं असायची, बऱ्याच लोकांना ते कदाचित माहिती पण नसेल.
हो.
तर त्याला बँड होते, एम बँड होता, तिथे मध्यम लहरी, मीडियम वेव्स, शॉर्ट वेव्स म्हणजे लघु लहरी, 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर अशी 3 बटणं असायची.
हो.
आणि काटा असायचो, तो काटा फिरवल्यानंतर रेडिओ तिथे आपण ट्यून करायचं. मला बऱ्याच वेळी आपण म्हणतो की आपण ट्यून केलं का, तर तिथे ते ट्यून असायचं आणि साऊंड असायचं.
त्यावेळी खरखर पण असेल ना रेडिओला?
हो, एखादा कार्यक्रम ऐकत असताना खरखर आली की रसभंग व्हायचा. एखादी आमचं बाजारपेठेचंच घर असल्यामुळे रिक्षा गेली किंवा एखादा मोठा ट्रक गेला की तो आवाज यायचा आणि मग सिग्नलला अडथळा यायचा. अशा या सगळ्या याच्यामध्ये आम्ही रेडिओ ऐकत होतो आणि ते ऐकणं काय त्याला म्हणजे मला त्या शब्दच नाही आहे, ते आता आपण सुस्पष्ट ऐकतो. FM band आला त्याच्यानंतर आणि आता मोबाईल ॲपवरती आपण ऐकतो सुस्पष्ट. म्हणजे इथं तुम्ही स्टुडिओत कागद जरी सरकवला तरी तो आम्हाला तिथे समजतो.
खरंय.
आता पेपरलेस बातम्या झाल्यात, आकाशवाणी पुणे केंद्राच्या बातम्या पेपरलेस असतात, त्यामुळे ऐकायला ते फार बरं वाटतं. पण पूर्वी पेपरलेस जेव्हा नव्हतं तेव्हा पेपर सरकवत होता तो पण आवाज सुस्पष्ट ऐकायला यायचा.
आणि तुम्ही आत्ता सांगितलेली माहिती श्रोत्यांना खरोखरच नवीन आहे. जुने जाणते लोक हे सगळं जाणून आहेत. त्यावेळी एकत्र बसून कार्यक्रम ऐकायची आवड होती लोकांना, तर तो असा कुठला कार्यक्रम होता की तो तुम्ही सगळेजण एकत्र येऊन ऐकायचात?
किलबिल, गंमत जम्मत हे लहान मुलांचे कार्यक्रम आम्ही आवडीने ऐकायचो. आकाशवाणीच्या पणजी केंद्रावरती 12:30 वाजता दर रविवारी किलबिल लागायचं. गंमत जम्मत हा आकाशवाणी मुंबई केंद्राचा कार्यक्रम होता. युवावाणी रात्री 9 वाजता लागायचा. त्याच्यामध्ये अतिशय संवादात्मक कार्यक्रम असायचा तो कॉफी हाऊस. फार सुंदर असायचा की शेवटी कॉफी मागवायची आणि तो संवाद तिथे संपवायचा. अतिशय सुंदर असा तो हसत खेळत कार्यक्रम असायचा. जरी तो मोठ्यांचा कार्यक्रम असला तरी आम्ही लहान असताना त्यातलं आता कॉफी येणार आहे आणि संवाद तिथे संपणार आहे, फार बरं वाटायचं. 8 दिवसामध्ये जे काही घडलं त्याचं सुंदर विवेचन त्याच्यामध्ये आम्हाला समजायचं.
म्हणजे एक प्रकारे कल्पना जगतामध्ये वावरताना एक वेगळा आनंद मिळायचा, वेगळं मनोरंजन व्हायचं आणि ज्ञानही मिळायचं.
निश्चित नाही कामगार सभा असायची आणि आपली आवड, आपली आवडमध्ये आम्ही पत्र पाठवायचं आणि आपल्या आवडमध्ये आज कुठलं गाणं असेल याची एक उत्सुकता असायची.
जुने दिवस. हां.
त्यानंतर लोकरुची वार्तापत्र हा दर गुरुवारी सकाळी आकाशवाणी मुंबई केंद्राचा एक कार्यक्रम असायचा.
अच्छा,
वनिता मंडळ तर आजही तसंच आहे.
सुरू आहे.
आणि संध्याकाळी 7:30 वाजता लागणार कीर्तन.
ते रविवारी कीर्तन असायचं, ते ही कीर्तन फार आम्ही श्रोते म्हणून ऐकायचं.
जुने दिवस गोड आठवणी परत एकदा ताज्या करतात, तशाच तुम्ही त्या काळात आकाशवाणीवरचे हे तुमचे ठरलेले कार्यक्रम तुम्ही जागवलेत आणि खूप छान आठवणी जागा केल्यात. सर, त्यावेळेला सिलोन आकाशवाणीचं बिनाका गीतमाला हा कार्यक्रम सुद्धा खूप लोकप्रिय होता, तर त्याविषयी तुम्ही काही सांगू शकाल का?
पण
किंवा अन्य कुठले कार्यक्रम तुम्ही ऐकायचा तर अशा काही खास आठवणी असतील तर त्या श्रोत्यांना नक्की ऐकायला आवडेल.
आठवड्यातला बुधवार आला की एक चर्चा असायची की आज बिनाका गीतमाला आहे. 8 वाजता तो कार्यक्रम रात्री सुरू व्हायचा, 8 ते 9, आणि अमीन सायानी अतिशय सुंदरपणे त्याचं निवेदन करायचं. तर प्रत्येक 10 गीतांचं उलट गिनती ज्याला आपण म्हणतो ती 10, 9, 8 असं, आणि 1 नंबरला आज कुठलं गाणं येणार आहे, कारण तेव्हा इतर माध्यमं नव्हती गाणं ऐकण्याची. गाणं एखादं आपल्याला आवडतं हे ऐकण्यासाठी बिनाका गीतमाला आम्ही लावायचो आणि 8:45 वाजता ते गाणं 1 नंबरचं ऐकायला मिळायचं. अमीन सायानी सिलोनमध्ये तो कार्यक्रम अतिशय सुंदरपणे सादर केला. त्याच्यानंतर मला वाटतं की आकाशवाणीने दखल घेतली आणि विविध भारती सेवा सुरू झाली. आज आपण देश की सुरीली धडकन म्हणतो, आज विविध भारतीसुद्धा खूप लोकप्रिय झाली आहे.
हो,
हिंदी गाण्यांचा तर अक्षरशः तिथे खजिना आहे.
रेडिओ ऐकण्याशी जोडलेली अशी तुमची एखादी घटना किंवा एखादा प्रसंग असेल?
निश्चितच 30 सप्टेंबर 1993ला किल्लारीचा भूकंप झाला. महाराष्ट्र पूर्णपणे हादरला होता.
हादरला.
सकाळी 3:30 वाजता तो भूकंप झाला. आम्हालाही तो इथे जाणवला. भूकंप झाल्यानंतर आम्ही सगळे घराच्या बाहेर आलो तर तिथे एक वयोवृद्ध व्यक्ती होती. ती म्हणाली की एवढा मोठा भूकंप झाला, आमच्या परशुरामाच्या भूमीला सुद्धा तो हादरवला, म्हणजे कुठेतरी पुण्या मुंबईत मोठे दगा झाला असेल, कोयनेला दगा झाला असेल. एक उत्सुकता होती. मी लगेचच रेडिओ लावला. 6चं मला वाटतं BBC लावलं होतं तेव्हा, 6च्या बातम्या नव्हत्या. 5:30च्या BBCच्या बातम्यांमध्ये फक्त एवढंच सांगितलं की महाराष्ट्रामध्ये विनाशकारी भूकंप झाला आहे. त्यानंतर मी सर्च करता करता तिथे 6:50 आकाशवाणीच्या औरंगाबाद परभणी केंद्रावरती असं संयुक्त केंद्र होतं, तिथे 6:50च्या बातम्या मला पुसटच्या ऐकू आल्या. आणि मला वाटतं की आकाशवाणीने पहिली बातमी आकाशवाणी परभणी केंद्रावरती दिली होती 6:50च्या बातम्यांमध्ये. त्यांनी सांगितलं की किल्लारीमध्ये मोठा भूकंप झाला आहे आणि प्रचंड मोठी हानी झाली. आणि ही बातमी ऐकत असताना माझ्या घराच्या बाहेर प्रचंड जनसमुदाय थांबलेला होता, कारण पुण्या मुंबईमध्ये आपले नातेवाईक आहेत, त्यांना काय झालं आहे का, लोकांना पण ती होती. मला तो प्रसंग आजही आठवतो की सगळी लोकं तिथे आली, ती खरखर रेडिओची चालूच होती, सुस्पष्ट ऐकू येतच नव्हतं, पण किती हादरा बसला आहे आणि भूकंपाने काय झालं आहे हे आम्ही ऐकत होतो. मला माझ्या घरच्यांना आणि माझ्या गावातल्या लोकांना तो प्रसंग आजही आठवत असेल. कळलं की किल्लारीमध्ये नेमकं काय झालं आहे. 7:05 ज्या पुणे केंद्राच्या बातम्या त्या आम्ही पूर्णपणे ऐकलो. शेवट बातम्या संपेपर्यंत कोणीही तिथे हललं नाही.
तुम्ही सांगितलेला हा हृदय प्रसंग खरोखर आत्ता माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. 50 वर्षांचा काळ म्हणजे सर खूप मोठा काळ आहे आणि काळानुसार प्रत्येक क्षेत्रामध्ये बदलाचे वारे आलेत, जगण्याचे आयामसुद्धा बदललेत बघा, लोकांचे आवडीनिवडीसुद्धा बदलल्यात.
बरोबर.
तर या 50 वर्षात आकाशवाणीमध्ये असं तुम्ही कोणते मोठे बदल पाहिलेत आणि आजच्या पिढीला हे तुमचे अनुभव ऐकताना नवीन काहीतरी ऐकायला मिळेल याची खात्री आहे, या स्थित्यंतराबद्दल तुम्ही काय सांगाल?
स्थित्यंतर चारही अंगाने झालंय की आकाशवाणी तांत्रिकदृष्ट्या बदलली. पूर्वीची खरखर गेली, सुस्पष्ट आवाज ऐकू येतोय, तांत्रिक बदल झालेत. त्याचबरोबर अन्यही बदल झाले आहेत. पूर्वी फक्त कार्यक्रम रेडिओवरती लावले जायचे आणि आम्ही ते ऐकत होतो, पण आता तुम्ही श्रोत्यांना सहभागी करून घेताय. जसं आज मला तुम्ही इथे बोलवलं, मला हा सन्मान दिलात, असं श्रोत्यांना तुम्ही बोलवताय. श्रोत्यांशी फार सुंदर कार्यक्रम होत आहेत. डायल इन कार्यक्रम असतात, फोन इन कार्यक्रम असतात. पूर्वी पत्रोत्तरांचा एक कार्यक्रम असायचा, तर आता थेट कार्यक्रम होत आहेत, श्रोत्यांशी थेट बोलणं होत आहे. फार बरं वाटतं. एखादा विषय दिला जातो, विचारमंथन होतं त्याच्यामध्ये.
समाज माध्यमांच्या क्रांतीमुळे हे बरेचसे बदल झालेत, पण रेडिओसाठी पूर्वी काहीतरी परवाना वगैरे लागायचा ना, तर त्याविषयी सर सांगा.
निश्चितच आपल्याकडे पासबुक असतं बँकेचं, तसंच पासबुकसारखं परवाना असायचा रेडिओला.
हो.
म्हणजे आपल्या घरी रेडिओ आणल्यानंतर सुरुवातीला त्याचा परवाना घेण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये जावं लागायचं आणि तो परवाना घेतल्यानंतर दर वर्षातून एकदा त्याचं नूतनीकरण करावं लागत होतं.
अच्छा
मग पोस्टात गेल्यानंतर तिथे ते 25 पैशाचं, मला वाटतं तेव्हा 25-50 पैशाचं असेल, फार मोठं शुल्क नव्हतं. तिकीट लावून त्याच्यावरती पोस्टमास्टर शिक्कामोर्तब करायचा की मग ते धन्य वाटायचं, आपला हा परवाना मिळाला आहे. आणि एवढी भीती असायची की पोस्टमास्टर आपल्या गावातून फिरतायत आणि माझ्याकडे रेडिओ चालू असेल तर ते जप्त करून नेतील की काय, अशी एक भीती असायची.
अच्छा.
हा परवाना होता आणि त्याचं एक पुस्तक असायचं. मी बरेच दिवस ते जपून ठेवलं होतं, पण ते आत्ता नाही आहे माझ्याकडे. पुस्तक असायचं आणि फार सुंदर वाटायचं ते. अगदी माझ्याकडे रेडिओ आहे, जसं आपण गाडीचं RC book ठेवतो ना, तसं रेडिओ आल्यानंतर ते आपण जपून ठेवायचं आणि ते एका सुंदर पिशवीत आम्ही रेडिओच्या बाजूलाच ठेवलं होतं की ते कुठे हरवू नये, कोण आलं चेकिंगला तर आपल्याकडे तो सुरक्षित असावं.
ह्या आकाशवाणी किती महत्त्वाची होती हे तुम्ही खूप छान सांगितलं, कारण हे मलाही माहिती नव्हतं. जुन्या काळातील कार्यक्रम आणि आजचे कार्यक्रम यात तुम्हाला फरकही जाणवत असेल तर ते कोणते फरक आहेत, काय सांगाल?
जुन्या कार्यक्रमापेक्षा मला वाटतं आत्ता जे कार्यक्रम तुम्ही लाईव्ह जे करताय फार बरं वाटतं. लाईव्ह कार्यक्रमामध्ये श्रोत्यांचा तुम्ही सहभाग घेता. जसं आता मुंबईला पण आकाशवाणीच्या म्हणजे FM radio आहे. श्रोत्यांचा सहभाग बघितला ना की मला फार बरं वाटतं की अमेरिकेतून येतो, बुस्टनमधून सहभाग येतोय, की श्रोते जगभरात पसरले आहेत.
आज एका बोटावर आपल्याला हवं ते मिळतं, आपल्याला सगळं जाणून घेता येतं. मोबाईलची क्रांती, इंटरनेटची व्याप्ती आणि टेलिव्हिजनसारख्या दृकश्राव्य माध्यमाच्या काळातही तुम्ही या रेडिओशी आपलं नातं जपून ठेवलं, तर यामागचं कारण नेमकं काय?
यामागचं कारण म्हणजे विचारमंथन. मला खरंच बरं वाटतं की आकाशवाणी ऐकल्याशिवाय माझा एकही दिवस जात नाही. सकाळी 5 वाजता माझा रेडिओ ट्यून करतो आणि 3 तास माझे सकाळचे मला ऐकताना काहीच हे नाही, म्हणजे माझी कामं चालू असतात. आकाशवाणी म्हणजे TV सारखं नाही, ते लावल्यानंतर तिथे बसावं, तर ते चालू असता असता माझं सगळी कामं होतात आणि एक मला प्रचंड ऊर्जा मिळते. एखादं गाणं ऐकल्यानंतर ते दिवसभर गुणगुणलं जातं. त्या गाण्याशी आपले काहीतरी भावना असतात, ते गाण्याशी आपले काहीतरी प्रसंग असतात, ते आठवतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सगळी जी गाणी आहेत ती अधिकृत आहेत, ओरिजिनल ज्याला आपण म्हणतो, तीच इथे वाजतात. त्याच्यासाठी दुसरं डुप्लिकेट गाणं कधीही आकाशवाणी लावत नाही.
ते आकाशवाणीचं वैशिष्ट्य आहे.
ते आकाशवाणीचं वैशिष्ट्य आहे आणि ते जपलं आहे. मला वाटतं की शिंपल्यातले मोती शिंपली उघडल्यानंतरच दिसतात, तसं आकाशवाणीनं असे अनेक शिंपले उघडलेत आणि ते समाजासमोर, श्रोत्यांसमोर आणलेत. आरती प्रभू असतील, बाबूजी असतील, गदिमा असतील, वसंत देसाई, मंगेश पाडगावकर, पु ल देशपांडे, ह्या सगळ्या मान्यवरांना यशोशिखरावरती नेण्यासाठी आकाशवाणीनंच साथ दिली आणि त्यांना हे सगळे शिंपले आपल्यासमोर त्यांनी आकाशवाणीने उलगडले.
खरंय. सर, आठवणींचा गंधकोश उलगडताना अनेक आवाजही तुमच्या लक्षात असतील, तर कोणत्या उद्घोषकाचा, उद्घोषिकेचा आवाज तुमच्या मनात आजही जिवंत आहे आणि त्या आवाजामध्ये, शैलीमध्ये कोणती गोष्ट तुम्हाला आवडते, आठवते?
किशोर सोमणांचा आवाज मला आजही आठवतोय. मला वाटतं तो पुस्तक अभिवाचन म्हणून एक कार्यक्रम असायचा, तर त्याच्यामध्ये त्यांनी कऱ्हेचं पाणी, आचार्य अत्रेंचं आत्मचरित्र सुंदर पद्धतीने मांडलं होतं की आचार्य अत्रेच बोलतायत असं मला वाटतं. आजही तो माझ्या कानात घुमतो आहे. आकाशवाणीचं आणखी एक वैशिष्ट्य मला सांगावं असं वाटतं की बातम्या. मी दिवसभरामध्ये फक्त सकाळी 7:10चं बातमीपत्र ऐकतो, आकाशवाणी पुणे केंद्रावरून जे प्रसारित होतं ते. ते बातमीपत्र ऐकल्यानंतर दिवसभरात मला कुठलंही बातमीपत्र ऐकावं लागत नाही, एवढं सुंदर बातमी असतं. त्याच्यामध्ये जुने आवाज म्हणजे बातम्यांचे सुधा नरवणे, शरद चव्हाण, मृदुला गोडगे, नंदकुमार कारखानीस आणि संस्कृतमध्ये बातमीपत्र आजही येतं ते बलदेवानंद सागरा, त्यांची बोलण्याची ढब आणि तो आवाज आजही माझ्या कानात आहे.
सर, तुम्ही कधी आकाशवाणीला पत्र, संदेश किंवा आवडलेल्या आणि न आवडलेल्या कार्यक्रमाबद्दल सुद्धा प्रतिक्रिया पाठवली आहे का आणि काय होता तो अनुभव?
मला वाटतं 1996च्या दरम्यान, आता तुम्ही स्थित्यंतर जिथे म्हटलं तर आकाशवाणीच्या तेव्हा माझी पत्रकारिता चालूच होती. असं त्यांनी सांगितलं की रेडिओ डायलिन कार्यक्रम आम्ही आत्ता सुरू करतोय आणि मला वाटतं 1 वाजता तो कार्यक्रम होता. त्यांनी अनाऊन्समेंट केली होती की डायलिन कार्यक्रम होणार आहे आणि त्याची मी न्यूज बनवली आणि 4 कॉलम छानपैकी माझा फ्रंट पेजला बातमी आली होती. आता आपलाच आवाज ऐका आपल्या आकाशवाणीवर, असं मी त्याचं शीर्षक दिलं होतं आणि फार सुंदरपैकी त्याचं विवेचन केलं होतं की तुम्ही थेट टेलिफोनवरून संवाद साधायचा आणि तुमचं एवढी सुंदर बातमी आली होती की त्या बातमीने बरेच श्रोत्यांनी फोन पण केले होते.
अच्छा.
मला मात्र एकही फोन लागला नाही. कित्येक दिवस आठवड्यातून एकदा कार्यक्रम असायचा, एकदाही माझा कार्यक्रम लागला नाही. पण ही बातमी वाचून बरेच जणांनी फोन लावला आणि त्यांना बरं वाटलं की असा कार्यक्रम रेडिओवरती सुरू झाला आहे. फार सुंदर हे त्याचं होतं. मला तो प्रसंग आजही आठवला.
तुम्ही पत्रकार असल्यामुळे याचा फायदा अनेक श्रोत्यांना झाला. आणि तुम्हाला काही सांगायचं असेल तर?
मला एक कुडाळचा प्रसंग आठवतो. उत्कृष्ट पत्रकारितेचं, ग्रामीण पत्रकारितेचा पुरस्कार मला ज्येष्ठ साहित्यिका अरुणा ढेरे यांच्या हस्ते मिळाला. त्याचा कार्यक्रम होता आणि तो पुरस्कार घेत असताना त्यांच्या शेजारी वामन काळे बसले होते. आकाशवाणी सांगली केंद्रावरचं त्यांचं फार सुंदर हे असायचं, गोड आवाज होता आणि वामन काळे बसले होते. त्याच्यानंतर वामन काळेंनी भाषण देण्यासाठी ते पुढे आले. मला वामन काळे बोलत होते, पण मी चुकून आकाशवाणी सांगली केंद्र लावलं आहे का असं मला वाटलं, कारण तो एखादा निवेदक, आकाशवाणीचा निवेदक आकाशवाणी सोडून माझ्यासमोर बोलतो आहे, मला फार बरं वाटलं. आणि सांगली केंद्रच ऐकल्यासारखी त्यांचं पूर्ण ते 10 मिनिटाचं भाषण मी ऐकलं.
वा.
त्याच्यानंतर मी त्यांना व्यासपीठावर जाऊन भेटलो, बरं वाटलं.
आकाशवाणी ऐकल्यानं तुमच्या आयुष्यामध्ये कोणते चांगले बदल झालेत, काय सांगू शकाल?
मला वाटतं इथे बोलण्याची मला जी संधी मिळाली, माझी शब्दसंपत्ती जी वाढली ती केवळ आणि केवळ आकाशवाणीमुळे. ही आकाशवाणी ऐकत ऐकतच मी लहानाचा मोठा झालो. बरेच विचारमंथन करण्याची जी ती मला वाटतं आकाशवाणीने दिली. दिवसाची प्रसन्न सुरुवात आकाशवाणीने होते आणि पहाटे वेळा जे स्वरसुखाने नाव घालण्याचं ती ऊर्जा मला दिवसभर मिळते ती आकाशवाणीने मिळते. झोपाळ्या वाचून झुलायचं, हिंदोळ्यावरती बसल्यानंतरच झोपाळ्या वाचून झुलायचं असं हे होतं. मला प्रत्येक गाणी, आज मला कुठलंही गाणं लागल्यानंतर त्याची जे आपण कॉर्ड म्हणतो, ट्यून लागण्यापूर्वी मला ती समजतं. मग कृष्णा कल्ले असतील, जुने गायक असतील, नवीन पिढीला ते माहिती नाही आहे.
ऐकून ऐकून तुमचा कान तयार झालाय आणि तुम्ही कानसेन झालायत आकाशवाणीमुळे.
मी निश्चितच कानसेन झालोय.
आजच्या तरुण पिढीला तुम्ही आकाशवाणीबद्दल काय सांगाल? त्यांनी आकाशवाणी का ऐकावी असं तुम्हाला वाटतं?
ज्ञान, माहिती आणि मनोरंजन हे आकाशवाणीचं वाक्यच आहे.
आहे तसं.
पण ज्ञान, माहिती आणि मनोरंजन आजच्या बजबजपुरीमध्ये इतर जी माध्यमं आहेत ते ज्ञान आणि माहिती बाजूला राहते, फक्त मनोरंजनच करतात. पण आपलं मनोरंजन हे त्याच्यामागे ज्ञान, माहिती हे दोन्ही आहे. प्रत्येक वेळी इथे गाणं वाजतं, त्याच्यामागे त्या गाण्याची श्रेयनामावली सांगितली जाते. यामागे हेतू तोच आहे की जुने गायक आहेत, जुने संगीतकार आहेत, त्यांचं नाव तुमच्यापर्यंत पोहोचावं हाच त्यामागचा हेतू आहे. आणि हे आकाशवाणी सांगतं, पण ते ऐकण्याची आणि ऐकून घेण्याची श्रोत्यांनी तयारी केली पाहिजे. आपल्या ज्ञानात भर पडते त्यामुळे.
इतकं भरभरून बोललात आकाशवाणीबद्दल आणि तुमच्यासाठी आकाशवाणी फक्त विरंगुळा नाही तर हे माहितीचं साधन आहे, ज्ञानाचा खजिना आहे. तर या टप्प्यावर आमच्या आता आकाशवाणी 90 वर्ष पूर्ण होत आहेत, तर काय संदेश द्याल, काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
खरं तर फार बरं वाटलं की घरामध्ये चाफ्याचं फूल आपण आणलं की ते सांगावं लागत नाही. चाफ्याचं फूल आणलं, चाफ्याचं फूल हे बघण्यासाठी नसतं, त्याचा सुगंध येतो. तसंच हा सुगंध आहे. आकाशवाणी घरात लावल्यानंतर एक प्रसन्न वातावरण असतं, तो सुगंध आहे. हे स्वरसौंदर्य त्या चाफ्याच्या फुलासारखं मला वाटतं. आकाशवाणी ही ऐकत ऐकत आपण मोठं, मी असं एवढंच सांगेन की आकाशवाणी ही कानाने नाही, मनाने ऐकायची असते.
वा.
जेव्हा बाहेर जातो, एखाद्या हॉटेलामध्ये रेडिओ चालू असतो, तिथे लोक येतात जातात, बसलेले असतात, पण ते कानाने ऐकतात. नाही आहे तसं. आकाशवाणी ही फक्त आकाशवाणी, इतर माध्यमांचा इथे उल्लेख करत नाही. ती कानाने ऐकायची असते आणि आकाशवाणी ही मनाने ऐकायची असते.
पण आज तुमच्याशी बोलताना 50 वर्षांचा तुमचा हा सहप्रवास ऐकताना असं जाणवलं की आकाशवाणी ही फक्त कार्यक्रमांचं माध्यम नाही आहे, तर ती आपल्या भावनांची, आठवणींची, संस्कारांची जपणूक करणारी शिदोरी आहे. तुमच्या आठवणींमधून जुन्या काळाचा तो सुवासिक गंध दरवळला, कार्यक्रमांमधील आनंद, उद्घोषकांच्या आवाजातील जवळीक आणि श्रोत्यांच्या मनातला जिव्हाळा हे सगळं आम्हाला पुन्हा अनुभवायला मिळालं. आपण इतकी वर्ष निष्ठेनं, प्रेमानं आकाशवाणी ऐकत आलात. आपल्या शुभेच्छा, स्नेह आणि विश्वास हा आमच्यासाठी अमूल्य आहे. पुढच्या वाटचालीत तो आम्हाला अशीच प्रेरणा देत राहील. आकाशवाणीच्या 90च्या टप्प्यावर रेडिओ श्रोता दिवसाच्या पार्श्वभूमीवर आपण दिलेल्या सुंदर शुभेच्छा आम्ही मनात जपून ठेवू. श्रोता या नात्यानं आपला आवाज आमच्यापर्यंत नेहमीच पोहोचत राहो आणि आमचा आवाज तुमच्या मनात कायम गुंजत राहो एवढंच म्हणेन. तुमचं आकाशवाणीशी असलेलं हे नातं असंच अबाधित राहो. आपण वेळात वेळ काढून श्रोत्यांशी छान सुसंवाद साधलात, यासाठी आकाशवाणीतर्फे आपल्याला मनःपूर्वक धन्यवाद.
आकाशवाणीला मनपूर्वक शुभेच्छा. सिंधुदुर्गनगरी आकाशवाणीलाही मनपूर्वक शुभेच्छा. आकाशवाणी चिरंतन राहो, तिचा आवाज जगभर पोचत राहो, हीच माझी सदिच्छा. इथं मला सन्मानित केलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल समस्त श्रोत्यांच्या वतीनं मी आकाशवाणीचा ऋणी राहीन. धन्यवाद.
धन्यवाद.